मध्ये आपले स्वागत आहे. अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्या टोळीस अरोली पोलिसांनी केली अटक. बातमी संकलन अनिल बाबू सपाटे, P S I Sushil Kumar Sonawane सोबत पोलीस हवालदार संदीप बाजनघाटे वीस पंचेचाळीस, पोलीस हवालदार श्याम पोकडे एकोणीस शहात्तर, पोलीस शिपाई मनीष, पोलीस शिपाई विक्की, पोलीस शिपाई रामरतन, पोलीस शिपाई शीलन, पोलीस शिपाई देवांगन सह पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या खबरावरून यातील आरोपी योद्धा पिकअप गाडी क्रमांक एम एच छत्तीस ए ए एकतीस सतरा च्या चालक नामे श्याम शिवप्रसाद मिश्रा राहणार जाम व कंडक्टर चंद्रशाह शेषराव सेलोकर राहणार जाम, गाडी मालक राजेश पुंड राहणार नवेगाव, तहसील मोहाडी, जिल्हा भंडारा, माल मालक बिलाल जाहीर कुरेशी राहणार कामठी यांनी नमूद गाडीमध्ये अवैधरित्या बेकायदेशीरपणे गौवंशांना कोणत्याही चारा पाण्याची व्यवस्था न करता कलेजदायपणे कतलीकरिता घेऊन जाताना आरोपी क्रमांक एक व दोनच्या ताब्यातून चार गौवंश किंमत पंच्याऐंशी हजार रुपये व योद्धा गाडी किंमत पाच लाख रुपये असा एकूण माल पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयेचा मुद्देमाल मिळून आल्याने नमूद आरोपितांविरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे छत्तीस, एकशे नऊ सह कलम अकरा सह कलम पाच ए नऊ सह कलम तीन एक, एकशे एक्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा नोंद करून तपासात घेतला गेला. आमचा चॅनल बघण्याकरिता लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.